त्या नाटकाला परवानगी देणारी अवलाद कोण होती? काँग्रेसचीच होती ना. म्हणजे प्रश्न आम्ही निर्माण केले आणि आता त्याचे परिणाम दिसू लागले तर आम्ही बोंबा मारतो. म्हणून बाळासाहेब म्हटले की संविधानाच्या चौकटीमध्ये आणा या आर एस एस वाल्यांना, एवढ्या एका अजेंड्यावर मी तुमच्या सोबत यायला तयार आहे. हा सगळा खेळ चाललेला आहे. बर, उद्या आज मोदी गेले, हम्म? दुसरा मोदी तयार करू शकत नाहीत ते. त्यांच्याकडे मशीन आहे ना, हिंदुत्ववादाचं खाद्य त्यांच्याकडे आहे, आर एस एस ची मशीन आहे. दुसरा मोदी दुसरा हुकुमशाह तयार करू शकतात. त्याच्यावर तुमचा काय कार्यक्रम आहे? कुठला सांस्कृतिक कार्यक्रम तुम्ही लोकांना देता? कुठला धार्मिक कार्यक्रम तुम्ही लोकांना देता? वारकऱ्यामध्ये धारकरी घुसवले, हिंसा चालवली. हिंसा तुम्ही पेरली तर हिंसा तुमच्या विरोधात उगवू शकते. आपण जर आपल्या गल्लीमध्ये साप जर पाळला आपल्या नगरीमध्ये, तो आपल्या भावकीला चावेल का? आपल्याला नाही का चावणार? तुम्ही सर्पमित्रात राहून सांगा. आपण जर समजा साप पोसला तो भावकीला चावेल का? आपल्याला चावू शकतो ना. मग यांनी हिंसा पेरली मनुवाद्यांनी. आता परवा काय झालं, त्या मुंबईमध्ये जैनाचं मंदिर पाडलं आहे का? आम्ही अमित शहाच्या समोर जाऊन नाक खाजवायचा कार्यक्रम आहे का नाही? जैन आहे तो. काय केलं परवा? त्यांचंच मंदिर पाडून टाकलं. आता झोमलं का? आणि ज्यावेळेस तुम्ही मस्जिदीवर हल्ले करत होता त्यावेळेस हे जैनाचे व्यापारी काय करतात, दुकानात बसतात आणि मोबाईलवरती मुसलमान द्वेष पसरवतात. का तर आमचा नेता अमित शहा आहे. मुद्दा असा आहे की तुम्ही हिंसा जर पेरली तर ती दिशाहीन पद्धतीने उगवत असते, तुमच्या घरामध्ये देखील उगवत असते. आणि म्हणून बुद्धांना अहिंसा सांगितली, म्हणून महात्मा बसवांनी अहिंसा सांगितली, म्हणून वारकरी धर्मियांनी, वारकरी धर्म आहे बरं का, पंथ नाही, स्वतंत्र धर्म आहे. आणि मी मराठा समाजाच्या माझ्या मित्रांना आवाहन केलेलं आहे, कशाला बोलावता तुम्ही वैदिक पद्धतीच्या विधीसाठी घरामध्ये पुरोहिताला? तुमचा स्वतंत्र धर्म आहे, स्वतंत्र धर्माची मागणी करा, आंदोलन करा, पदरात पाडून द्या. भलेही तुम्हाला बौद्ध व्हायचं नसेल, तसं तर बाबासाहेब आंबेडकरांना बुद्धिस्ट करण्याची प्रेरणा देण्यामध्ये त्यांचे गुरु केळुसकर गुरुजी जे मराठा होते त्यांनी शालेय सत्कारामध्ये बाबासाहेबला बुद्धाचं पुस्तक दिलं. तिथून चिंतन करतात बाबासाहेब. विठ्ठल रामजी शिंदे मराठा नेते त्या काळात, त्यांनी जाहीर केलं की मी बौद्ध आहे. व्यक्तिगत पातळीवर त्यांनी जाहीर केलं. बडोद्याचे सयाजीराव महाराज, त्यांच्या प्रत्येक पायरीवर बुद्धाची प्रतिमा, बुद्धाचा फोटो.
तुमच्यामध्ये हिंमतच नसेल तर तुम्ही स्वतंत्र वारकरी धर्माच्या मान्यतेची चळवळ सुरुवात करा. महिनाभरामध्ये जर बामण जर नाही आकळलं तर माझं नाव बदलून ठेवा. घाव कुठं घालायचा माहित नाही आपल्याला. काय म्हणतो आम्ही की अरे बीजेपीची सत्ता गेली पाहिजे, बौद्धांनी आम्हाला मदत केली पाहिजे, मुसलमानांनी आम्हाला मदत केली पाहिजे. उगमाकडे आम्ही जात नाही, स्रोताकडे आम्ही जात नाही. जोपर्यंत यांची सांस्कृतिक ताकद नष्ट करत नाही तिथल्या मनुवादी लोकांची, तोपर्यंत आपल्याला सुख लाभणार नाही. या देशामध्ये आनंदानं राहता येणार नाही. वातावरण असं झालं की आमच्यासारखी माणसं विचार करायले की आमच्या लेकराला या देशात ठेवावं की परदेशात पाठवावं. आम्हाला जर अमन पाहिजे असेल, शांती पाहिजे असेल तर इथली यांची जी सांस्कृतिक ताकद आहे त्या सांस्कृतिक ताकदीचा खात्मा केला पाहिजे. आणि इथला एस सी, इथला एस टी, इथला ओबीसी, इथला अल्पसंख्याक आपला देश आहे रे, आपला देश आहे, आपली माती आहे ही. आणि आपल्याच मातीमध्ये आपल्याला परक आणि पोरक करण्याचं काम चळवळीत सुरुवात झालेली आहे. शेवटचं कवच कुंडल जर कुठलं जर असेल तर ते भारतीय संविधान आहे. आणि भारतीय संविधान फक्त सत्तांतर होऊन वाचणार नाही. भारतीय संविधान तर भारतीय संविधानाच्या विरोधामध्ये जी विचारसरणी यांनी निर्माण केलेली आहे त्या विचारसरणीचा खात्मा करावा लागेल आणि त्यासाठी मिशनची गरज आहे. उगं विनायकराव पाटलांनी धसवाडकरांचे चोचले पुरवून आणि बाबासाहेब पाटलांनी आमच्या सुप्रू भाऊचे चोचले पुरवून काय बदल होणार आहे का? होय भाऊ, होईल का असं? बाबासाहेब काय म्हणतात, तुमच्या घरामध्ये घाण आहे, त्या घाणीवर अत्तर मारून चालत नाही. दोन मिनिटांना काय होईल, परत दुर्गंधी सुरुवात होईल. ती कायमची नष्ट करावं. रोगाचं लक्षण नष्ट करून चालत नाही, रोग कायमचा मुळासकट नष्ट करावा लागतो. ज्या पद्धतीनं बेंबीमध्ये ताकद होती रावणाच्या किंवा राक्षसाचा जीव त्या पोपटामध्ये होता, तो पोपट खतम करावा लागला. तीन साडेतीन टक्के लोकांची ताकद सांस्कृतिक ताकद आहे, धार्मिक ताकद आहे, त्याला खिंडार पाडावं लागेल. काय नाही, आपल्या हातामध्ये त्यांनी काय केले माहिती आहे का? कडबोळं दिलेलं आहे, आभासी धर्म दिला हिंदू नावाचा. तो कसा आहे? तर बसवानाचं जे तत्वज्ञान आहे त्याच्या विरोधातले तत्व, शीख धर्माच्या विरोधातले तत्व, बौद्ध धर्माच्या विरोधातले तत्व, जैन धर्माच्या विरोधातले तत्व, धर्माचा महात्मा फुलेंच्या सत्यशोधक समाजाच्या विरोधातले तत्व, वारकरी संप्रदायाच्या विरोधातले तत्व हे एकत्रित केले आणि हा आमचा हिंदू धर्म.
ज्या वेळेस छत्रपती शिवरायांचा अपमान केला, वारंवार अपमान केला, त्यावेळेस कुठं गेलं तुमचं हिंदुत्व? तो कोश्यारी काय म्हणाला की नऊ दहा वर्षाचे सावित्री माता फुले आणि महात्मा फुले कसा संसार करत असतील बाबा, काय करत असतील लग्नानंतर? ही साधी गोष्ट आहे. अरे एवढे कसे नीच, एवढे कसे माजणे कसे एवढे? त्यांना बोलून दाखवलं त्या कोरटकरने, आमची सत्ता आहे, तुमच्या महाराजाला आम्ही पळून गेले तुमचे महाराज, म्हणजे शब्द उच्चार वाटत नाही. आमचा बाजी प्रभू देशपांडे नसता तर तुमचे महाराज वाचले नसते. एवढे उन्मत्त का झाले? कारण त्यांना माहित आहे हे मुख्यमंत्री जरी झाले तरी ह्यांच्या बायका सत्यनारायणला आमचे पाय धुवून आमचं पाणी पिणार आहे, पूजा करून. आम्ही गुरु आहेत ना, आम्ही गुरु आहेत ना तुमचे. म्हणजे कसं आहे ते देव मंत्राच्या अधीन आहे, देव मंत्राच्या अधीन आणि मंत्र ब्राह्मणाच्या अधीन. म्हणजे देव ब्राह्मणाच्या अधीन झाले, देवापेक्षा श्रेष्ठ झाले. अजित पवार उपमुख्यमंत्री होतील, अजून कोणी मुख्यमंत्री होतील, पण घरात सत्यनारायण झाल्यानंतर कोण कोणाच्या पाया पडणार आहे? देवेंद्रला पाया पडायला लावा मराठा मुख्यमंत्र्याच्या. मुद्दा असा आहे, त्यांची ताकद ही आहे, ही नष्ट जर करायची असेल तर इथल्या बहुजनाचा मूळ धर्म काय आहे? वारकरी संप्रदाय कुठून आला? ज्या वेळेस सम्राट अशोकाची सत्ता गेली, बौद्ध धर्म परागंदा झाला, भिक्खूंच्या कत्तली झाल्या, बौद्ध उपासकाचे मुडदे पडू लागले, त्यावेळेस सांस्कृतिक वेषांतरामध्ये बुद्धाचेच विचार पाळण्याचं काम काही लोक करू लागले. त्याच्यामध्ये संत आहेत आणि तो वारकरी धर्म आहे. वज्रयान तंत्रयान याच्यातनं नाथपंथ, त्याच्यातनं शाक्त पंथ, त्याच्यातनं वारकरी संप्रदाय, अशी परंपरा आहे.
बस आठ मिनिट, आठ मिनिट बस की, आठ मिनिट,
ह्या परंपरेचे आम्ही लोक आहोत. आणि जे आर्य होते, घोडे घेऊन इथं आले, तिरकमटे घेऊन इथं आले, त्यांच्यासोबत स्त्रिया नव्हत्या.
आठ मिनिट फेसबुकला सोडलं.